बनवणार आहोत आपण मोदक. आज नवीन पद्धतीचे मोदक बनवणार आहे. तर चला सुरू करूया आजचे मोदक कसे बनवायचे हे दाखवते तुम्हाला. मोदक मस्त बनलेत आपले मोदक बघा. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीरचे मोदक. पनीर घेतलेला आहे मी. आता पनीरला बारीक कापून आपण मिक्सरला लावून घेऊया. आणि इकडे काजू बदाम बी घेतलेला आहे मी. पनीर कापून घेतलंय. आता ह्याला मिक्सरला लावून घेऊया बारीक, एकदम एकदम बारीक मिक्सरला लावून घेऊया आपण. तर बारीक करून घेऊया मिक्सर. गॅस लावून घेऊया. कढाई ठेवलेली आहे. हे बघा मी बारीक करून घेतलंय. एकदम बारीक व्हायला पाहिजे, बिना पाणी बिनी घालू. आता पाणी बिलकुल घालू नका ह्याच्यात. तूप घालूया कढाईमध्ये, 2 चम्मच तूप. पनीर घालून घेऊया आपण. सारखं हलवत राहावा त्याला, नाहीतर खाली चिटकून जाईल. बघा मस्त मी हे करून घेतलंय, इगरावून घेतलंय सगळं मस्त. लय मस्त होतात पनीरचे मोदक, एकदा करून बघा नक्की. पिस्ता घालूया आपण, बदाम, काजू सगळं मिक्स करूया. बघा छानपैकी मी हलवून घेतलंय. आता ह्याच्यात आपण दुधाची पावडर घालूया, म्हणजे मिल्क पावडर ती घातल्या. ह्याला बी चांगलं मिक्स करून घ्या. मिक्स करून घेतलेला आहे दुधाची पावडर आणि पनीर. आपण ह्याच्यात पिठी साखर घालूया. अर्धी वाटी घेतली होती मी. ह्याला बी चांगलं मिक्स करून घेऊया. थोडस ना मीठ टाकायचं, थोडस, हो का, थोडस घेतलेलं आहे, म्हणजे चव आहे का नाही वाढते. हलवून घ्या चांगलं, मिक्स करा सगळं.
कुठं चिटकलं नाही काय नाही. बघा मस्त बनायला आलंय आपलं. बघा अजिबात खाली चिटकलेलं नाही. सारखंच हलवत राहायचं असं, म्हणजे काय आहे करपत नाही, खाली लागत नाही, चिटकत नाही. बनून तयार आहे आपला. आता ह्याला बंद करून घेऊया आपण. गॅस बंद करूया आणि ह्याला थंड होऊ देऊया आपण. मग ह्याचे मोदक वळूया. बघू शकताय थंड झालेलं आहे आपलं. मी प्लेटमध्ये काढून घेतलं होतं, थंड झालेलं आहे. आता मोदक तयार करूया. ही माझ्याकडे साचा आहे मोदकचा. पहिले ह्याला तूप लावून घेऊया आपण, म्हणजे चिटकत नाही. हे बघा तूप लावून घेतलंय सगळीकडे. ह्याच्यात एक एक माझ्याकडे गुलाबाची फुलं कळी होती घ्यायचं, हे बिया होत्या असं ठेवून घ्या, असं भरून घ्यायचं. चांगलं कडपातळ. दाबून भरून घ्या असं आणि दाबून घ्यायचं. साईडचं काढून घ्या, इथे खाली दाबा असं. हे पहा, पहिला मोदक तयार आहे आपला. ठेवूया आपण. साचा घेतलाय थोडासा, ते मगाचा लईच बारीक होता. असं एकदम भरून घ्या. तर असं नीट छान भरून घ्या आणि असं बसवून घ्या असं. हे पहा, देखो बघा कसं मस्त झालाय मोदक. बघा मी एवढं बनवून घेतले मोदक. बघा आपले मोदक बनवून तयार आहे. पनीरचे मोदक बनवलेला आहे. नवीन काहीतरी देवाला, जसं आपणाला बी आवडते की नवीन नवीन काहीतरी खायचं, तसं नवीन मोदक देवाला आहे एकदम पनीरचे मोदक. तुम्ही बी नक्की ट्राय करून बघा कसे झाले, मला बी नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा तुमचे बी मोदक कसे झाले ते कमेंट करून मला. आणि उद्या भेटूया आपण, पण बाय.